कुठलीही बोलण्याचं काही मुद्दा नाही आहे सध्या तरी. विरोधात बोलण्याशिवाय आणि टीका करण्याशिवाय दुसरं काय त्यांना येत नाही. आज विकास कामं झाली नाहीत असं जर त्यांनी त्या, त्या ठिकाणी म्हणत असतील तर खरं हे त्यांचं अज्ञानपण आहे. आणि त्यांनी गावोगावी जावं, गावोगावी फिरावं, काही योजना झाल्या काय होते, काय काम आहेत, कशा पद्धतीने होते, म्हणजे त्यांना अजून कुठली कामं कुठल्या लेवलची कशा पद्धतीनं असतात, सरकारी योजना कशा असतात, कशा करून घ्यायच्या असतात, त्याच गोष्टी अजून माहीत नाही. नुसत्या वल्गना करून, नुसत्या टीका टिप्पणी करून काय पोट भरत नसतं. पहिल्यांदा त्याला विकास, विजन हे सगळं पाहिजे असतं. आणि नक्कीच हे कुठल्याच गोष्टी नसल्यामुळं टीका टिप्पणीवर सध्या त्यांचा जोर आहे.
दादा विकास
आणि काय तर बोलायचं म्हणून सांगायचं की तोंड बघून सरपंचांना देते. मी सरपंचांना देऊ द्या किंवा तिथल्या गावातल्या सदस्यांना देऊ द्या किंवा सामान्य लोकांना देऊ द्या, दिल्यानंतर काय माझ्या एकट्या पार्टीच्या किंवा माहितीच्या आमच्या सदस्यासाठी देत नाही आम्ही. हे दिलं अख्ख्या गावासाठी देतात, सगळ्या गावाच्या सर्वसमावेशक पार्टीनं त्या ठिकाणी त्याचा लाभ होणार आहे.
दादा विकास कामाच्या जोरावर अनेक जण तुमच्यात प्रवेश करत आहेत. विठ्ठल परिवाराच्या काही नगरसेवकांनी, सॉरी, भालके गटाच्या काही नगरसेवकांनी समावेश केला आहे. आणखीन कोण वाटेवर आहे का, काय वाटतं?
नक्कीच भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या या विकास कामांनी या ठिकाणी बरेचसे लोक हे खरं म्हणजे विकास कामांनी भारावून गेलेले आहेत. आणि नक्कीच त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या वार्डातली, गावातली, शहरातली हे रस्ते, विकास कामं ही बघून नक्कीच या मतदारसंघामधले बरेचसे नेते मंडळी असतील, त्यातले काही पदाधिकारी असतील, तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यास मोठ्या प्रमाणात उत्सुकता आहे.
नाही, किती जण संपर्कात आहेत आणखी आणखीन किती जण संपर्कात आहेत काय?
महायुतीमध्ये चांगलं
संपर्कात वगैरे जा जाईल तिकडं प्रत्येक ठिकाणी संपर्कात आहे, त्यामुळं संख्या वगैरे असे सांगता येणार नाही, पण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी येण्याची उत्सुकता आहे.
महायुतीमध्ये सगळे पक्ष एकत्र आले, पण महाविकास आघाडीमध्ये दुरंगी ल- सामना त्यांच्यामध्ये आपापसातला लढला आहे. तुतारी पण आहे, पंजाब पण आहे. काय वाटतं आपल्याला?
वाटायचं काय, त्यांचे त्यांचे पक्ष आहेत, ते ते लढतात, ते त्याच्या त्या पक्षाच्या भूमिका ते ते घेणार आहेत. आणि आमची भूमिका भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची ही या ठिकाणी आम्ही भूमिका मांडतोय आणि विकासाच्या जोरावर या ठिकाणी आम्ही जनतेपर्यंत जातोय, विकास कामच सांगतोय लोकांना आणि त्या आधारावर लोकांना आम्ही मत मागतोय. आम्हाला नक्की खात्री आहे येणाऱ्या तेवीस तारखेला गुलाल आमचाच असणार.
दादा एक.